नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आज गोष्ट सोन्याची. तुम्ही म्हणाल कार्यक्रम कृषी दर्शनचा आणि गोष्ट सोन्याची. हो, आपल्या शेतकरी बंधूंचं पांढरं सोनं म्हणजे कपाशीची, आपल्या शेतकरी बंधूंचं पिवळं सोनं म्हणजे सोयाबीनची. कारण मंडळी, कापूस आणि सोयाबीन हे आपल्या भागामधील अत्यंत महत्त्वाची पिकं आहेत. पण दुर्दैवाने इतर राज्यांच्या तुलनेत आपल्या येथील उत्पादकता ही थोडी कमी. याला कारण म्हणजे पीक ज्या व्यवस्थापन आहे त्यामध्ये आणि विशेषतः खत व्यवस्थापन विषयक त्रुटी काहीतरी राहतात. मग या त्रुटी कोणत्या आणि त्या दूर कशा करता येतील हे जाणून घेण्याचा आज प्रयत्न करणार आहोत. विषयाचं नाव आहे कापूस सोयाबीन पीक उत्पादन वाढीकरता खत व्यवस्थापन. आणि या विषयावर अधिक जाणून घेण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये तज्ज्ञ म्हणून आपण आमंत्रित केलेलं आहे डॉक्टर ओममाला कुचनवार यांना. कुचनवार मॅडम या कृषी महाविद्यालय नागपूर येथे मृदविज्ञान विभागामध्ये सहयोगी प्राध्यापिका म्हणून कार्यरत आहेत. नमस्कार मॅडम, कृषी दर्शन या कार्यक्रमामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार सर.
मॅडम, विषयाला सुरुवातच इथून करूया की आपण म्हणतोय की कपाशी आपल्या भागामधलं अत्यंत महत्त्वाचं, विदर्भच नाही तर महाराष्ट्रात सुद्धा, काय सांगाल?
धन्यवाद सर. कपाशी हे आपल्या विदर्भात खरंच खूप एकमेव असं नगदी पीक आहे. कारण पश्चिम महाराष्ट्रात ऊस घेतला जातो, तर आपल्याकडे फक्त कापूस हेच एक नगदी पीक घेतं. पण जर आपण भारताच्या तुलनेत उत्पादनाची तुलनात्मकता जर बघितली तर तिथे पाचशे सदोतीस किलो रुई प्रति हेक्टरी आहे, पण आपल्याकडे फक्त तीनशे किलो रुई प्रति हेक्टर, म्हणजे जवळपास अर्धी. तुम्ही आधी म्हटलं की कमी आहे, कमी नाही, आपली अर्धीच आहे.
अच्छा,
त्यामुळे जर आपल्याला जर याच्यात खूप वाव आहे की जर आपण शिफारसीत वाणं वापरली चांगली, नवीन नवीन वा वाणं वापरली, तसं त नव नवीन तंत्रज्ञान वापरलं आणि नवीन पद्धतीने जर लागवड केली तर आपण कपाशीत नक्कीच उत्पादन वाढवू शकतो आणि शेतकऱ्यांचा फायदासुद्धा होऊ शकतो.
बरोबर. हा खतामधला एक प्रकार असतो भरखतं. पण आता ही भरखतं म्हणजे नेमकी काय हे आमच्या शेतकरी बंधूंना सांगावं. आणि दुसरं म्हणजे कपाशीसाठी जर आपल्याला भरखतांची शिफारस करायची आहे तर ती काय आहे?
आता भरखतं म्हणजे स सरळ सरळ सेंद्रिय खतं, म्हणजे शेणखत, कंपोस्ट खत, गांडूळ खत, ही जी खतं देतो याला आपण भरखतं म्हणतात.
अच्छा,
आणि कपाशीला द्यायचं असल्यास बारा, जर कोरडवाहू कपाशी घेत असतील शेतकरी तर बारा ते पंधरा गाड्या चांगले मुरलेले शेणखत किंवा कंपोस्ट खत. आणि बागायती कपाशीकरता वीस ते पंचवीस गाड्या चांगले मुजले मुरलेले शेणखत जर ए प्रति हेक्टरी ती कमीत कमी तीन वर्षातून एकदा दिल्यास शेतकऱ्यांना फायदा होतो. पण ज्या काही काही शेतकऱ्यांकडे या खतांची उपलब्धता असते सेंद्रिय खतांची, त्यांनी दरवर्षी जर पाच टन प्रति हेक्टरी दिलं तर कमी कम कमीत कमी पन्नास चाळीस ते पन्नास टक्के त्यांच्या रासायनिक खताची बचत होते.
बरोबर.
अर्थातच रासायनिक खताची बचत झाली की त्यांचा खर्चही कमी येतो. पण कधी कधी होतं की हे शे सेंद्रिय खते भरखते कमी असतात, मग अशा वेळेला ते आपण जनरली फेकून देतो. ती फेकून न देता पेरणीच्या फुलीपासून पाच सेंटीमीटर अंतरावर जर दिली तर त्याच्यातसुद्धा आपल्याला भरखतांमध्ये म्हणजे सेंद्रिय खतामध्ये बचत करता येते,
बरोबर, म्हणजे ती पिकाला थेट उपलब्ध होते.
थेट उपलब्ध होऊ शकतात.
बरोबर. मॅडम, पिकाचा विचार केला तर आपल्याकडे ठीक आहे, आता देशी कपाशीचं व क्षेत्र जे आहे ते कमी आहे. सर्वसाधारणपणे शेतकरी बीटी कपाशीची लागवड करतात, पण आपल्या इथले बहुतांश शेतकरी जे आहेत तर ती लागवड कोरडवाहू पद्धतीत करतात. मग आता कोरडवाहू पद्धतीत जर याचं खत व्यवस्थापन करायचं असेल तर काय पर्याय आहेत?
कोरडवाहू पद्धतीत जर ख खत व्यवस्थापन करायचं असेल तर आपल्याला बागायती कपाशीपेक्षा कमी लागतं. जसं कोरडवाहू बीटी कपाशी घ्यायची असेल किंवा अमे अमेरिकन संक्रांती जाती करा घ्यायच्या असतील तर मग त्यांना साठ किलो नत्र, तीस किलो स्फुरद आणि तीस किलो पालाश प्रति हेक्टरी द्यावा. त्यापैकी अर्धा नत्र म्हणजे तीस किलो नत्र, संपूर्ण स्फुरद म्हणजे तीस किलो स्फुरद आणि तीस किलो पालाश पेरणीच्या वेळी द्यावा. आणि पेरणीनंतर एक महिन्यांनी म्हणजेच तीस दिवसांनी नत्राची उरलेली अर्धी मात्रा तीस किलो द्यावी. जर कोरडवाहू देशी वापरत असतील, ते कपाशीची लागवड करत असेल तर त्याहून कमी असते, म्हणजे चाळीस किलो नत्र, वीस किलो स्फुरद आणि वीस किलो पालाश द्यावा. यापैकी तसेच अर्धा नत्र म्हणजे वीस किलो नत्र, वीस किलो स्फुरद आणि वीस किलो पालाश पेरणीच्या वेळी द्यावा आणि नंतर एक महिन्याने म्हणजे तीस दिवसांनी उरलेला अर्धा नत्र वीस किलो द्यावा. अशी जर क खतांची विभागणी करून दिली तर कोरडवाहू कपाशी चांगली येते.
काही ठराविक शेतकऱ्यांकडेच आपल्याकडे ओलिताची सोय आहे, सिंचनाची सोय आहे. मग जी बागायती क्षेत्रावर कपाशीची लागवड करतात आहे, मग देशी असो किंवा बीटी, तर त्याच्यामध्ये खताची मात्रा हीच राहील की त्यात बदल होईल?
नाही नाही, बागायतीसाठी खताची मात्रा खूप जास्त आहे.
अच्छा,
जसं बागायती जर बीटी कपाशी घेत असतील शेतकरी तर त्याच्यासाठी एकशे वीस किलो नत्र, साठ किलो स्फुरद आणि साठ किलो पालाशीची आवश्यकता असते. यापैकी एक तृतीयांश म्हणजे चाळीस किलो नत्र, साठ किलो स्फुरद आणि साठ किलो पालाश हा लागवडीच्या वेळेला द्यावा, म्हणजे पेरणीच्या वेळेला द्यावा. पेरणीनंतर एक महिन्याने दोन तृतीयांश जो आपला उरला ना नत्र, त्यातला एक तृतीयांश म्हणजे चाळीस किलो द्यावा.
बरोबर,
आणि पेरणीनंतर साठ दिवसांनी म्हणजे दोन महिन्यांनी उरलेला एक तृतीयांश जो अजून उरतो आपला तो चाळीस किलो नत्र द्यावा. असं नत्र हा तीन विभागा भागात विभागून द्यावे, पण स्फुरद आणि पालाश हे लागवडीच्या वेळेस द्यावे.
लागवडीच्या वेळी. नाही, आता मॅडम सर्वसाधारणपणे तुम्ही सांगताना तांत्रिकदृष्ट्या सांगितलं की एकशे वीस किलो नत्र द्यायचं, साठ किलो स्फुरद आणि साठ किलो पालाश. पण आपले जे शेतकरी बंधू आहेत त्यांना कळतं की मला एस एस पीची बॅग द्यायची आहे, डी ए पीची बॅग द्यायची आहे, युरियाचं पोतं द्यायचं आहे.
तर हे समीकरण त्यांना समजावं यासाठी बॅगच्या मात्रेमध्ये जर तुम्ही सांगितलं तर त्यांना सोयीस्कर होईल.
बॅगच्या तर एकदम असं पन्नास किलोची बॅग असते म्हणजे, तर मी तुम्हाला किलोच्या ह्याच्यात सांगते.
बरोबर, ठीक,
जसं आता जर शेतकऱ्यांनी मी आता तुम्हाला सांगितले बागायती बीटी का कपाशीला पहिलं जे आहे मात्रा चाळीस किलो नत्र, प साठ किलो स्फुरद आणि साठ किलो पालाश द्यायचा आहे लागवडीच्या वेळेला.
बरोबर,
तर ते जर द्यायचं असेल आणि त्या शेतकऱ्यांकडे युरिया, सिंगल सुपर फॉस्फेट आणि म्युरेट ऑफ पोटॅश उपलब्ध असते तर त्यांनी शंभर किलो युरिया, नंतर एक तीनशे पंच्याहत्तर किलो सिंगल सुपर फॉस्फेट आणि शंभर किलो म्युरेट ऑफ पोटॅश द्यावा.
अच्छा,
पण ज्यांच्याकडे डी ए पी असेल, युरियाही असेल आणि म्युरेट ऑफ पोटॅश असेल तर एकशे तीस kilo D A P, चाळीस किलो युरिया आणि शंभर किलो म्युरेट ऑफ पोटॅश द्यावा. कधी कधी शेतकरी काय करतात, मिश्र खतंसुद्धा वापरतात, जसं पंधरा पंधरा पंधरा, दहा सव्वीस सव्वीस किंवा वीस वीस शून्य.
बरोबर,
तर आपण बघू जसं पंधरा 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 जर वापरलं त्यांनी तर पंधरा कि पंधरा पंधरा दहा वापरत असल्यास दोनशे सत्तर किलो पंधरा पंधरा दहा मिश्र खतं, एकशे वीस किलो सिंगल सुपर फॉस्फेट आणि तीस किलो म्युरेट ऑफ पोटॅश द्यावा.
बरोबर,
तसंच वीस वीस शून्य जर वापरत असतील तर एक दोनशे सात किलो वीस वीस शून्य आणि शंभर किलो म्युरेट ऑफ पोटॅश आणि तीस किलो सिंगल सुपर फॉस्फेट द्यावा, मात्र पालाशची मात्रा द्यावी.
म्हणजे पालाशची मात्रा करायसाठी. बरोबर,
याचाच अर्थ काय, तर जर आपण शंभर किलो you urea दिला तर आपल्याला जवळपास पंचेचाळीस ते शेहेचाळीस टक टक्के म्हणजे किलो नत्र मिळतं बरोबर.
नत्र उपलब्ध होईल.
तसंच सिंगल सुपर फॉस्फेट जर आपण शंभर किलो दिलं तर सोळा किलो त्यातून फक्त आपल्याला स्फुरद मिळतं. आणि जर म्युरेट ऑफ पोटॅश हे माहितीच असेल आपलं आपल्याला की शंभर किलो दिलं तर साठ मिळतं.
साठ,
आणि आता मी शेतकरी म्हणतील की मग पंधरा पंधरा पंधरामधनं किती मिळतात बा, तर पंधरा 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 आपण जर शंभर किलो वापरला तर त्यात पंधरा किलो नत्र, पंधरा किलो स्फुरद आणि पंधरा किलो पालाश मिळतो. म्हणजे जर शेतकऱ्यांनी आपल्याला किती पाहिजे या प्रमाणात याच्यावरून कॅल्क्युलेट केलं तर त्यांना सहज किती बॅगा लागतील काय हे कॅल्क्युलेट करता येईल.
बरोबर. असाच एक प्रश्न शेतकरी बंधूंच्या मनात असतो की मशागत ही सर्वसाधारणपणे केली जाते, पण शेतकरी म्हणतात की चांगली मशागत केली तर ते खत पिकाला लागतं, म्हणजे त्याचा फायदा जास्त होतो. हे बरोबर आहे का?
हो, मशागत आणि खतांचा हा खूपच जवळचा संबंध आहे. जसं आता जर कपाशीची लागवड करायची तर लागवडी घ्या आधी आपण पंधरा दिवस आधी भरखतं म्हणजे सेंद्रिय खतं देतो, तर जर ती जर नांगरणी व्यवस्थित करून वखराची पाळी देऊन जर दिलं तर छान मिक्स होतं आणि ते उपलब्ध होतं.
सेंद्रिय खतांचा.
तसंच जर त कपाशी आपण कपाशीसाठी मुख्यतः बोलतोय तर कपाशी नऊ आठवड्यापर्यंत तण विरहित ठेवावी असं म्हटलं.
अच्छा,
जर नऊ आठवड्यापर्यंत त्यात तण झालं तर त्याची वाढ होत नाही. कारण काय, तर तण जे असतात आपण पहिला जो आठव खताची मात्रा देतो ती दिल्या दिल्या तण जर वाढलं तर तणच सगळं खत खाऊन टाकतं.
बरोबर.
म्हणजे अन्नद्रव्य जे आपण देतोय ते सगळे तणच खाऊन टाकतील, मग पिकाला काय उपलब्ध होणार?
बरोबर.
म्हणून पहिल्या नऊ आठवड्यापर्यंत तणविरहित ठेवलं तर आपलं, आणि मग त्या तणविरहित कसं ठेवायचं, तर ज्यांच्याकडे मजुरांची उपलब्धता आहे त्यांनी व पंधरा ते वीस दिवसानंतर लागवडीनंतर व एक डवरणी द्यावी आणि नंदणी करावी. पण खूपदा काय होतं, आजकाल तर म मजुरांची खूपच उपलब्धता कमी असते, त्यामुळे पेरणीपूर्वी जर तणनाशकाची फवारणी केली आणि तीस दिवसानंतर एक डवरणी केली तर तण नियंत्रणात ठेवून आपल्याला जे काही आपण पहिल्यांदा खताची मात्रा दिली ती पूर्णतः उपलब्ध होऊ शकते आणि आपलं पीक जोमाने वाढू शकतं.
हो, ते मराठीत म्हणतात तन खाई धन.
धन हां.
हां.
आणि हे फक्त कपाशी करताच नाही तर सगळ्या पिकांकरता जर आपण तणविरहित पीक केलं तरच आपलं मुख्य पीक चांगलं येऊ शकतं, नाही तर तणच खाऊन टाकेल आणि आपल्याला काहीच मिळणार नाही असं होऊ शकतं.
बरोबर. आता जमिनीतला ओल आणि खतांची उपलब्धता पिकाला याच्याबद्दल काही समीकरण आहे?
हो, खत जमिनीतला ओल आणि खतांची उपलब्धता, जर जमिनीत ओल नसेल तर काय होतं की खतं जी आहे आता मेनली स्फुरद आणि पालाश हे आपण दिल्यावर लागलीच उपलब्ध होत नाही, ते पहिले जाऊन खाली बसतं.
अच्छा.
म्हणून आपण प्रत्येक वेळेला कुठल्याही पिकाला शक्यतोवर पेरणीच्या वेळेलाच त्याची पूर्ण मात्रा देतो आणि ती पूर्ण जर त्याला जर त्याच्यात ओलावाचं प्रमाण नाही बसलं तर ते हळूहळू जे उपल उपलब्ध होणार आहे ते सुद्धा उपलब्ध होत नाही. आणि नत्र हे असं एक पीक आहे की जर खूप पाणी असेल तर पाण्यावाटे वाहून जातं, म्हणून खतं आणि पाण्याचं व्यवस्थापन हे खूपच महत्त्वाचे काम.
अच्छा. महत्त्वाचं. बरोबर. आता याच्यानंतर मला असं विचारायचं की जमिनीतून जे आपण खतं देतो आहे त्याबद्दल तर चर्चा झाली, पण कधी कधी शेतकरी बंधू फवारून सुद्धा खत देतात, तर मग असे सुद्धा पर्याय उपलब्ध आहे ज्यांनी शेतकऱ्यांचं उत्पादन किंवा उत्पन्न वाढायला मदत होईल?
हो, आता कपाशी आपण बोलतोय तर कपाशीमध्ये जर आपण पीक फुलोरावर असताना दोन टक्के युरिया म्हणजे दोनशे ग्रॅम युरिया दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी केली आणि डी ए पीची दोन टक्के बोंड धरण्याच्या आधी त्यावेळेला जर फवारणी केली तर पिकांना असं दिसून आले बारा ते चौदा टक्क्यापर्यंत उत्पादनात वाढ होते.
हं.
तसेच आजकाल आपल्याकडे आमच्या मृदविज्ञान विभागात सूक्ष्म अन्नद्रव्य लिक लिक्विड म्हणजे पातळ उपलब्ध आहे, त्यातलं एक आहे ग्रेड इलेवन म्हणून, ग्रेड अकरा.
अच्छा. अच्छा.
हे याच्यात काय आहे तर जस्त लोह आणि बोरॉन आहे.
हं.
याची जर खांदे म्हणजे ब्रांचिंगच्या वेळेला शाखा फुटतात तेव्हा आणि पीक फुलोरा असताना जर फवारणी केली तर सात ते दहा टक्क्यापर्यंत वाढ आढळून आलेली आहे, उत्पादनात वाढ आढळून.
उत्पादनात भर. वा वा वा. म्हणजे हे मायक्रोन्यूट्रिएंट जे म्हणतात ते हेच का मॅडम?
हो हो, ते मायक्रोन्युट्रिएंट हो आपल्या इथे उपलब्ध.
अच्छा. आणि हे आपल्या इथे उपलब्ध आहेत म्हणजे विद्यापीठामध्ये सुद्धा आणि कृषी महाविद्यालयाला सुद्धा?
हो, विद्यापीठाने आपल्याला आपण त्याचं लायसन घेतलेलं आहे.
अच्छा.
विद्यापीठाने त्यांचं पूर्ण लायसन शान शासनमान्य लायसन घेतलं आहे आणि आपण आपल्याकडे तीन प्रकारचे उपलब्ध करून देतो आहे, ग्रेड टू, ग्रेड टेन आणि ग्रेड इलेवन.
हं.
याला जोडून एक प्रश्न जो शेतकरी बंधूंच्या मनात कायम असतो की आता फवारणीतून खत द्यायचं आहे तर त्याच्यासोबत मी कीटकनाशक किंवा बुरशीनाशक मिसळू शकेल का?
नाही नाही, बिलकुलच नाही. बुरशी जर तुम्हाला सेम पंप वापरायचा असेल तर बुरशीनाशक वापरले असेल तर पंप सा अगदी स्वच्छ धुवून घ्यावा आणि मगच सूक्ष्म अन्नद्रव्यांची फवारणी करावी.
हं.
इव्हन सूक्ष्म अन्नद्रव्य दिल्यानंतर बुरशीनाशकसुद्धा द्यायचे असेल तर स्वच्छ धुवूनच वापरावं. कारण काय आहे, बुरशीनाशकांमध्ये वेगळी खत कॉन्स काही म्हणजे रसायन रसायने असतात आणि सूक्ष्म अन्नद्रव्य वेगळे रसायने, ते दोघं एकमेकांमध्ये कम्पॅटेबिलिटी नाही झाली तर ते पूर्ण मिसळणार नाही आणि ते त्याचा वेगळाच इफेक्ट पडू शकतो आणि कदाचित नोझल पण ॲड हे होतील, ब्लॉक होतील, म्हणून ते कधीच मिसळून करू फवारणी करू नये.
बरोबर. हं. म्हणजे मजुरांची अडचण आहे ही मान्य, पण आपण म्हणजे मायक्रोन्यूट्रिएंट आणि कीटकनाशक किंवा बुरशीनाशक हे मिसळून फवारणी करण्याची शिफारस करत नाही.
नाही नाही, कधीच करू नये, कधीच करू नये.
बरोबर. मॅडम, आपण आता खत व्यवस्थापन तर कपाशीमधलं सांगितलंच आहे, पण या पद्धतीने जर नियोजन आपण केलं तर सर्वसाधारणपणे आपल्याला कपाशीचं किती उत्पादन भेटू शकेल?
आपल्याला जर आपण हे बा बागायती घेतली कपाशी तर जर गा साधी संकरित वाण असेल तर आपल्याला वीस ते पंचवीस क्विंटल आणि बीटी कपाशीला तीस ते पंचवीस क्विंटल प्रति हेक्टरी उत्पादन मिळू शकतं.
हं. बरोबर.
पण त्याच्यासाठी थोडं ओलिताचं पण लक्ष ठेवावं लागेल की ओलीत हे नेहमी ना कपाशी उत्पादनानंतर लागलीच पंधरा दिवसानंतर आणि आवश्यकतेनुसार पाण्याच्या पाळ्या द्याव्या. पण कोर आता आपण म्हणतो कोरडवाहू कपाशी, कोरडवाहू कपाशीला तसं पाण्याची गरज नसते, पण कधी कधी ड्राय स्पेल येतो आपल्याकडे, दहा ते पंधरा दिवस पाऊसच येत नाही.
हां.
मग अशा वेळेला काय होतं की ते कपाशीला तर अशा वेळेला जर शेतकऱ्यांकडे पाण्याची सोय असेल तर त्यांनी दोन ते तीन संरक्षित पाणी दिलं तर कपाशीच्या उत्पादनात वाढ होते आणि मग इतकं उत्पादन मिळू शकतं.
बरोबर. अतिशय छोट्या छोट्या बाबी आहेत, पण बारकावे इतके महत्त्वाचे आहे की प्रत्येक गोष्टीने उत्पादन वाढायला मदत होणार आहेत.
वाढतं मदत
कपाशीबद्दल तर मॅडम आपण जाणून घेतलंच आहे, पण यानंतर आपल्याला सोयाबीनकडे सुद्धा वळायचं आहे. पण तुर्तास वेळ झाली आहे एक छोटीशी विश्रांती घेण्याची. मंडळी, कुठेही जाऊ नका, बघत रहा कृषी दर्शन. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आपण चर्चा करत होतो ती कापूस सोयाबीन पीक उत्पादन वाढीकरता खत व्यवस्थापन याबद्दल, आणि आपल्यासोबत तज्ज्ञ आहेत कुचनवार मॅडम. मॅडम, विश्रांतीपूर्वी आपण कपाशीबद्दल तर संपूर्ण माहिती घेतलीच, आता आपण वळूया सोयाबीनकडे.
माहिती घेतली.
आपल्या भागामध्ये खरीप हंगामात जी लागवड होते मोठ्या प्रमाणावर होते, तर हे प्रमुख तेलबिया पीक सोयाबीन आहे, याबद्दल काय सांगाल?
जर नियोजनपूर्वक शेती जर केली तर सोयाबीन इतकं आशावादी पीक कुठलंच नाही आहे. कारण सोयाबीनमध्ये काय आहे तर वीस टक्के तेलाचे प्रमाण आहे तर चाळीस टक्के हे प्रथिनाचं प्रमाण आहे, म्हणजे दोन्ही कामं होतात आहे.
तेलाचं प्रमाण. अच्छा.
तसंच त्याचे ते द्विदलवर्गीय पीक आहे, त्यांच्या मुळावर गाठी होतात. जेवढ्या जास्त गाठी तेवढं नत्र उपलब्धता वाढते आणि नत्र उपलब्धता वाढल्यामुळे ते नत्र उपलब्धता वाढे म्हणजे काय, त्याच्यावरती जे गाठीमध्ये जे जीवाणू असतात ते हवेतील नत्र शोषून घेतात आणि तो पिकायला देतात.
हं.
त्यामुळे आपल्या खताची नत्राच्या खताची बचत होते. तसंच सोयाबीनचं पिकाचा पालापाचोळा खूप पडतो जमिनीवर, तो तो चा पकडल्या पडल्यामुळे जमिनीची सुपीकतासुद्धा वाढते.
हं. अच्छा.
म्हणजे अशा प्रकारे सोयाबीन खूप महत्त्वाचं आणि चांगलं आशावादी पीक आहे.
म्हणजे जमिनीमध्ये नैसर्गिकरित्या खताची मात्रा येते, मग अशा वेळीसुद्धा भरखत द्यावं लागेल सोयाबीनसारख्या पिकाला?
हो, कारण ही कसं होईल, जेव्हा पीक वा वाढेल तेव्हा ती नत गाठी होतील, त्यानंतर उपलब्ध होईल.
अच्छा. हो.
पण प्र स्टा सुरुवातीला तर गरज असतेच ना, तेव्हा द्यायची गरज आहे.
सुरुवातीला. बरोबर आहे. मग याच्यामध्ये कोणते कोणते भरखतांचा वापर करता येईल?
यात पण जसं मी सांगितलं भरखतं म्हणजे सेंद्रिय खतं, तर यात पण हेक्टरी पाच टन शेणखत किंवा कंपोस्ट खत दिलं आणि त्याच्यानंतर वखराची एक पाळी देऊन चांगलं मिसळलं तर आपल्या सोयाबीनला खूप चांगला फायदा होतो.
हं. बरोबर. मग आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे रासायनिक खतं. बहुतांश शेतकरी बंधू रासायनिक खतांचाच वापर करतात. तर सोयाबीनमध्ये कोणती रासायनिक खतं द्यायची, कधी द्यायची आणि कशा पद्धतीने द्यायची?
सोयाबीनला तीस किलो नत्र, पंच्याहत्तर किलो पा स्फुरद आणि तीस किलो पालाशाची आपल्या पंच डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाची शिफारस आहे.
शिफारस
ही पूर्ण खताची मात्रा ही पेरणीच्या वेळेसच द्यायची आहे, कारण नंतर जे मी आता तुम्हाला आधी सांगितलं की गाठी येतात मुळावर, ते नंतर तर नत्र उपलब्ध होऊन जातं आणि बहुतेक आपण जे विभागून देतो ते नत्रच देतो, स्फुरद आणि पालाश तर कधी विभागून फारसं देत नाही.
पेरणीच्या वेळी. बरोबर.
त्यामुळे नंतरच्या उत्पादनासाठी ते कामं करतात. पण सुरुवातीला तीस किलो नत्र, पंच्याहत्तर किलो स्फुरद आणि तीस किलो पालाश द्यावा.
पालाश. आता हे तेलबिया पीक असल्यामुळे याला वेगळं काही खत देण्याची गरज?
हो, ज हे तेलबिया पीक आणि द्विदलवर्गीय पीकही आहे, त्यामुळे याला जर जीवाणू खताची पेरणीपूर्वी बियाणास प्रक्रिया केली तर फार चांगलं होतं. जसं रायझोबियम जॅपोनिकम आणि पी एस बी हे दोनशे ते अडीचशे ग्रॅम दहा ते पंधरा किलो बियाण्यास पेरणीपूर्वी दोन तीन तास अगोदर लावून चांगलं घासून व्यवस्थित, पण खूप जोरातही नाही घासायचं, पण हळूहळू घासून लावून सावलीत वाळून नंतर जर पेरणी केली तर या जे मी म्हटलं जीवाणू त्यांची वाढ चांगली होऊन त्याचा आपल्याला उत्पादनात दहा ते बारा टक्क्यापर्यंत वाढ आढळून आली आहे.
हो. आणि खताच्या मात्रेमध्ये बचत होऊ शकेल?
नाही, खताच्या मात्रेत बचत, कारण जीवाणू किती वाढतील हे आपण सांगू शकत नाही,
हां. म्हणजे त्यांना अनुकूल वातावरण असेल तर मदत होईल.
तर मदत होईल, पण जर नाही झाली तरी थोडीफार तर मदत नक्कीच होईल.
बरोबर. मग आता मगाशी तुम्ही बोललात की डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठांतर्गत हे जे मायक्रोन्यूट्रिएंट्स आहेत तर ती उपलब्ध आहेत, तर त्याचा वापर आपल्याला सोयाबीन पिकामध्ये सुद्धा करता येईल?
हो, ग्रेड टू जे आहे ना ते आपलं ग तृणधान्य, गळधान्य तसंच फळझाडांसाठी, फुल ब फुलं झाडांसाठी, फ भा भाजीपाल्यासाठी आहेत. तर ते जर आपण ख म्हणजे ब्रांचिंग येताना, शाखा फुटताना आणि पीक फुलोरा असताना दहा एम एल पर लिटर म्हणजे शंभर मिलीलिटर दहा लिटर पाण्यात फवारणी केल्यास, दोन फवारण्या केल्यास उत्पादनात वाढ होते.
बरोबर. आता सर्वसाधारणपणे शेतकरी बंधूंचा कल असतो की त्याला टॉनिक वापरायचं असतं, मायक्रोन्यूट्रंट वापरायचं असतं. अशावेळी खर्च जास्त होतो की फायदासुद्धा तितकाच होतो? अर्थात विद्यापीठातून उपलब्ध आहेत म्हणजे कमी खर्चातच असतील.
नाही, आपल्या विद्यापीठाचा खर्च तो म्हणजे खूपच कमी, म्हणजे फारच क आहे तीनशे वीस ते तीनशे सत्तर, म्हणजे जसं ग्रेड वन टू आहे तर तीनशे वीस रुपये पर प्रति लिटर आहे, तर ग्रेड टेन जे आहे ते तीनशे पन्नास रुपये आहे आणि ग्रेड इलेवन जे आहे, जे कपाशीसाठी आहे, ते तीनशे सत्तर रुपये प्रति लिटर आहे.
हं.
म्हणजे काहीच काही नाही.
अच्छा.
आणि मी आता तुम्हाला थोड्या वेळापूर्वी सांगितलं की सात ते दहा टक्क्यापर्यंत वाढ होते, त्या मानाने तीनशे पन्नास रुपये, तीनशे चारशे रुपये, तीनशे ते चारशे रुपये काहीच काही फारसा फरक पडत नाही.
उत्पादन आणि हेक्टरी याचं किती प्रमाण लागतं आहे आपल्याला फवारणी करताना?
हेक्टर एक लिटरमध्ये पूर्ण हेक्टर चारशे रुपयात त्याचा खर्च फावतो,
एक लिटर म्हणजे साधारणतः साडेतीनशे चारशे रुपयाचा खर्च आणि त्याची उत्पादन वाढीमध्ये पण मदत होते आणि गुणवत्तासुद्धा.
वाढते.
बरोबर. आता याच्यानंतर आपल्याला एक सर्वसाधारणपणे असं दिसतं की सोयाबीन हे आंतरपीक पद्धतीत लावतो आपण तुरीसोबत. तर आता तुरीला वेगळं खत नियोजन करण्याची गरज आहे की जे सोयाबीनसाठी आपण खत देतोय तेच तुरीला सुद्धा पुरेसं आहे?
नाही, जर आंतरपीक घेत असाल तर थोडं जास्त द्यावं लागतं, पण तूर जर सलग घेत असाल तर पन्नास किलो नत्र, पंचवीस किलो स्फुरद आणि पंचवीस किलो पालाश पेरणीच्या वेळी द्यावा. पण जर गंधकाची कमतरता असेल मातीमध्ये तर वीस किलो गंधक प्रति हेक्टरी दिल्यास उत्पादनात वाढ होते, कारण तूर हे सुद्धा द्विदलवर्गीय पीक आहे आणि याला तसंच जीवाणू खतांची जसं मी सोयाबीनला सांगितलं तशी बीज प्रक्रिया केली तर याच्यातसुद्धा आपल्याला उत्पादनात वाढ आढळून आलेली आहे.
हं. बरोबर. अतिशय महत्त्वाची माहिती देत आहात मॅडम, पण परत एकदा वेळ झाली आहे एक छोटीशी विश्रांती घेण्याची. मंडळी, कुठेही जाऊ नका, बघत रहा कृषी दर्शन. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण चर्चा करत होतो कापूस सोयाबीन पीक उत्पादन वाढीकरता खत व्यवस्थापन याबद्दल आणि आपल्यासोबत तज्ज्ञ आहेत कृषी महाविद्यालय नागपूर येथील सहयोगी प्राध्यापिका कुचनवार मॅडम. मॅडम, मगाशी आपण तुरीचं आंतरपीक पद्धतीत बोललो, पण कधी कधी काही शेतकरी सलग तूरसुद्धा घेतात, ज्याला माडा तूर म्हणतो आपण, तर त्याच्यासाठी सुद्धा खताचं वेगळं नियोजन करावं लागेल.
ख सलग जर तूर घेत असेल तर त्याला खतं जास्त लागतात, जसं पन्नास किलो स्फु नत्र, पंचवीस किलो स्फुरद, पंचवीस किलो पालाश पेरणीच्या वेळेला द्यावा. त्यापैकी अर्धा नत्र, मी मगाशी सांगितलं की आंतरपिकामध्ये पूर्ण नत्र द्यायचा, पण इथे अर्धा नत्र म्हणजे पंचवीस किलो नत्र, पंचवीस किलो स्फुरद आणि पंचवीस किलो पालाश पेरणीच्या वेळेला द्यावा आणि पेरणीनंतर तीस दिवसांनी उरलेला अर्धा नत्र पंचवीस किलो द्यावा. आणि जर शक्य असले तर जे खा बियाण्याला जीवाणू खतांची बीज प्रक्रिया करावी. म्हणजे मी मगाशी नाही का सोयाबीनला सांगितलं तसं रायझोबियम जॅपनिकम आणि पी एस बी दोनशे ते अडीचशे ग्रॅम घेऊन दहा ते पंधरा किलो बियाण्याला घासून ज-, पेरणीपूर्वी दोन तीन तास अगोदर लावून घ्यावे आणि सावलीत बियाणे वापरून ल-, वा-, वा-, वाळवून, पण ही पे-, बीज प्रक्रिया ही नेहमी बुरशीनाशकाच्या प्रक्रियेनंतरच करावी, नाहीतर शेतकरी काय करतात, बे-, बुरशीनाशकाची पण प्रक्रिया करतात आणि त्याच वेळेला जीवाणू खतांची.
बरोबर. हो, हो. हं.
तर असं नाही, बीज बुरशीनाशकाची पहिले करून घ्यावी आणि नंतर दुसऱ्या दिवशी ज्या वेळेला पेरणी करायची असेल त्याच्या दोन तीन तास अगोदर जीवाणू खताची प-, बीज प्रक्रिया म्हणजे उत्पादन चांगले येते.
बरोबर. म्हणजे सर्वसाधारणपणे पहिले ती पावडर यायची, काळी पावडर म्हणा किंवा पांढरी पावडर, आता लिक्विड स्वरूपात सुद्धा उपलब्ध आहे. तर ते सोपं आहे की थोडं किचकट?
नाही, दोन्ही सारखंच आहे, पण लिक्विडमध्ये जास्त सोपं जातं, कारण आ-, आधी कसं पावडर होती ती, ती लावायला चोळायला थोडं पराव हे होत होतं, पण लिक्विड असल्यामुळे ते सहज मिसळतं आणि चोळताना जास्त प्रॉब्लेम.
अच्छा.
तर खूप जा आपले जे मजूर असतात, बहुतेक चोळतात मजूरच लोकं, तर ते काय होतं चोळताना मग जोरात चोळलं तर एखादं बियाणं घासल्या गेल्यामुळे उगवण शक्ती कमी होते.
बरोबर.
आणि आपण सो मेनली तर तूर किंवा सोयाबीन या पिकांमध्ये काय म्हणतो, जर सत्तर टक्क्यापेक्षा जास्त उगवण शक्ती असली असंच बियाणं वापरा.
बरोबर.
इथे जर उग घासून उगा उगवण शक्तीच कमी झाली तर उत-, पीकच कमी आलं तर विरळणी होईल, मग खाडे भरा, हे सगळं होण्यापेक्षा जर लिक्विड वापरलं तर फारच चांगलं.
बरोबर. खाडेबारा. नाही, थैलीतलं बियाणं असेल तर साधारणतः सत्तर टक्के उगवतं, पण घरचं असेल तरी त्यांनी तपासून घ्यायला पाहिजे आणि काळजीपूर्वक जर ते वापरलं नाही तर त्याची उगवण क्षमता कमी होईल.
हं. तपास हो अर्थातच. हं. शब्द जर स्वतःचं वापरायचं असेल ना शेतकऱ्यांनी तर पहिले उगवण क्षमता तपासूनच घ्यावी. घरच्या घरी आपल्या एका त्या टॉवेल वगैरे किंवा एखाद्या छोट्याशा ह्याच्यात शंभर दाणे लावून किती उगवतात हे बघून घ्यावं.
बरोबर. हं.
सत्तर टक्के उगवले तर समजावं की आपली सत्तर टक्के उत्पादन क्षमता, किंवा मग कमी असेल तर बियाण्याचं प्रमाण जास्त घ्या.
बरोबर. आता शेतकऱ्यांचा एक कल आहे की त्याला टॉनिक वापरायचं आहे, मायक्रोन्यूट्रिएंट वापरायचे आहेत, पण सर्वसाधारणपणे बाजारातनं जेव्हा तो हे विकत घेतोय तेव्हा त्याला बरंच महागात पडतं. पण आता कृषी विद्यापीठात उपलब्ध आहे, तुम्ही मगाशी बोललात साडेतीनशे चारशे रुपये प्रति लिटर, म्हणजे प्रति हेक्टरीच तितका त्याचा खर्च आहे. पण आता हे जे सोयाबीनसाठी सांगितलंच ते तुरीमध्ये सुद्धा काम करेल की याच्यासाठी काही वेगळं आहे?
नाही, सोयाबीनसाठी आपण ग्रेड मी सांगितलं P D K V grade two, तर याच्यासाठी तुरीसाठी P D K V grade ten म्हणजे ग्रेड दहा हे आहे, ते वेगळं आहे.
बरोबर.
आणि ते पण फांद्या फुटताना आणि पीक फुलोरा असताना फांद्या फुटताना पन्नास मिलीलिटर दहा लिटर पाण्यात, तर फुलोऱ्यावर असताना शंभर मिलीलिटर दहा लिटर पाण्यात फवारणी करावी. आणि आमची ही जी खतं आहे ही ना कृषी महाविद्यालय नाग मृद विज्ञान विभाग कृषी महाविद्यालय नागपुरात, तसेच मृद विज्ञान विभाग पण डॉक्टर पंजाबराव देशमुख विद्यापीठ अकोला इथे दोन्हीकडे उपलब्ध आहे.
अच्छा.
आणि ती अगदीच मी तुम्हाला सांगितलं जातं तीनशे साडेतीनशे रुपये प्रति लिटर आहे, तर शेतकऱ्यांना हवी तेव्हा येऊन केव्हाही ती घेऊ शकतात.
बरोबर.
तसंच त्यांना फळबागं लावायची असेल किंवा भाज्याही लावायचं असेल काही शेतकरी, तर त्यासाठी सुद्धा ग्रेड टू नावाचा आहे.
त्याच्यासुद्धा आजच्या चर्चेअंती आपल्याला हे लक्षात आलंच असेल की शास्त्रीय पद्धतीने जर आपण खत व्यवस्थापन केलं तर कमी खर्चात आपण जास्त उत्पादन घेऊ शकतो आणि शेतकरी बंधूंचं उत्पन्न जे आहे ते सुद्धा वाढायला मदत होईल. आज कुचनवार मॅडम आपल्या स्टुडिओमध्ये आल्यात आणि त्यांनी याविषयी आपल्याला सविस्तर माहिती करून दिली, त्याबद्दल सर्व शेतकरी बंधू भगिनींच्या वतीने तसेच नागपूर दूरदर्शनच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद मॅडम, नमस्कार.
धन्यवाद सर, नमस्कार.